भाजपनं उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून प्रख्यात कायदेपंडित उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार असणार ही चर्चा आता संपुष्टात आली आहे. या मतदारसंघातील विद्यमान खासदार आणि दोन वेळा निवडणूक लढवणाऱ्या पूनम महाजन यांचा पत्ता अखेर कट करण्यात आला आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट खटला, मुंबईवरील अतिरेकी हल्ला यासह अनेक महत्त्वाच्या खटल्यांमध्ये अतिरेक्यांना फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा होण्यासाठी निकम यांनी राज्य सरकारची बाजू यशस्वीपणे मांडली आहे. तर खैरलांजी आणि सोनईमधील दलित दलितांवर अत्याचारांच्या घटनांमधल्या आरोपींना कठोर शासन घडवण्यासाठी निकम यांनी मोलाची कामगिरी बजावली होती. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीची सध्या राज्यभर चर्चा सुरू आहे. तर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उज्ज्वल निकम यांनी वर्षा गायकवाड आणि पूनम महाजन यांच्याबाबत प्रतिक्रिया दिल्यात, बघूया.
राजकारणात कशा रीतीने पावलं उचलायची, कशा रीतीने शतन चाल खेळायची या उद्योगात मी अजिबात पडणार नाही. मला ही कल्पना आहे की वर्षाताई या अनुभवी राजकारणी आहेत. माझ्याकडे वागताना बोलताना नेहमीच मी कोर्टात देखील प्रतिस्पर्ध्यांना कधीच कमी लेखलं नाही, परंतु प्रतिस्पर्ध्यांना निश्चितपणे जोखण्याचा मात्र प्रयत्न केलेला आहे आणि हे करत असताना माझ्याकडून कुठली चूक होणार नाही. मतदारसंघाचं प्रतिनिधित्व यापूर्वी देखील स्वर्गीय मनोहरजी जोशी यांनी उत्कृष्ट प्रकारे केलेलं आहे, रामदासजी आठवले यांनी केलेलं आहे, तरुण पूनमताई यांनी देखील केलेलं आहे आणि त्यांनी या मतदारसंघाचे अनेक प्रश्न संसदेमध्ये उपस्थित केले होते आणि त्या दृष्टिकोनातून देखील ही एक चांगली परंपरा लोकशाही सुदृढ होण्याकरता त्याचं मी पालन करेल.
तर उज्ज्वल निकम यांची कारकीर्द कशी राहिलेली आहे बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. उज्ज्वल निकम हे राज्यातले एक ज्येष्ठ वकील म्हणून ओळखले जातात. वकील म्हणून तीस वर्षांची त्यांची प्रदीर्घ कारकीर्द राहिलेली आहे. एकोणीसशे त्र्याण्णव बॉम्बस्फोट प्रकरण, सव्वीस अकराचा मुंबई दहशतवादी हल्ला या प्रकरणात निकम हे सरकारचे वकील होते. कोपर्डी बलात्कार आणि हत्या प्रकरण, खैरलांजी हत्याकांड अशा अनेक प्रकरणांमध्ये सरकारी वकील म्हणून त्यांनी यशस्वी भूमिका बजावली आहे. दोन हजार सोळामध्ये पद्मश्री पुरस्कारानं त्यांचा गौरव करण्यात आला. निकम यांचे वडील देखील जळगावमधून चोपडा मतदारसंघातून आमदार होते.
आणि या क्षणी उज्ज्वल निकम बोलतायत, आपण थेट जाऊया.
हे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छामुळे मी देशात एक आगळं उदाहरण घालून देईन आणि त्या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न राहील. ज्या वेळेला मोदीजींनी सत्ता घेतली आणि प्रधानमंत्री म्हणून काम करू लागले तेव्हा मी एक निरपेक्ष दृष्टिकोनातून हा विचार करत होतो की मोदीजींमध्ये काय वैशिष्ट्य आहे की ज्या संपूर्ण जनता, देश त्यांच्या मागे उभा आहे. मला सांगायला कुठेही संकोच नाही, परंतु मी जो मोदीजींचा अभ्यास केला तर रशिया आणि युक्रेन या दोघांशी आपण एकाच वेळेला मैत्री ठेवली. अमेरिकेला कुठेही वाईट वाटलं नाही आणि रशिया आणि युक्रेनचं युद्ध हे आम्ही काही दिवसाकरता थांबवून दाखवलं. आणि याला कारण असं आहे की प्रधानमंत्रींनी कधीही संकुचित दृष्टिकोन ठेवला नाही. कारण असं आहे की पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल, भारत असेल, या देशातले अनेक विद्यार्थी कुटुंब या युद्धजन्य देशामध्ये राहत होते, शिक्षण घेत होते. प्रधानमंत्रींनी हा कधी विचार केला नाही की हा कुठल्या राष्ट्राचा आहे, पण एक मानव जातीचं कल्याण आमच्या तरुण कुठल्या तरुणीला, मग तो पाकिस्तानचा असला तरी त्यांना सुरक्षितपणे त्यांच्या देशात पाठवण्याचं कार्य प्रधानमंत्रींनी हे केलं. ही किमया तीनशे सत्तर कलम असेल. मगाशी आमच्या मित्रांनी उल्लेख केला की घटना बदल्या बदलण्याबद्दल, परंतु बाबासाहेबांनी जी घटना लिहिली आहे ती कोणी कधीही बदलवणार नाही. प्रधानमंत्रींनी तसं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. परंतु राजकीय विरोधक असा विरोध प्रचार करत असतात, त्या गोबेल्स प्रचाराला आपण कधीही बळी पडता कामा नये. मला तुमच्या सल्ल्याची, तुमच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाची कायम जरूर लागेल.
तर उत्तर मध्य मुंबईतून भाजपाकडून प्रख्यात सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर भाजपाच्या विद्यमान खासदार पूनम महाजन यांनी गेल्या दोन टर्म संधी दिल्याबद्दल भाजपा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मतदारांचे आभार मानले. माझे आराध्य दैवत माझे वडील दिवंगत प्रमोद महाजनजी यांनी मला आधी राष्ट्र मग आम्ही हा मार्ग दाखवला. मी आयुष्यभर याच मार्गावर चालत राहीन अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आयुष्यातील प्रत्येक क्षण सदैव या देशाच्या सेवेसाठी समर्पित असेल असं देखील त्यांनी म्हटलंय.
भाजप आणि पंतप्रधान मोदी यांनी मला दहा वर्ष खासदार म्हणून मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद, अशी एक पोस्ट पूनम महाजन यांनी केली आहे. केवळ खासदार म्हणूनच नव्हे तर एक मुलगी म्हणूनही माझ्यावर प्रेम केल्याबद्दल परि-, परिवारातील कुटुंबियांची मी सदैव ऋणी राहीन, हे नातं चिरंतन टिकून राहील अशी आशा आहे, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. माझे आराध्य दैवत माझे वडील दिवंगत प्रमोद महाजनजी यांनी मला आधी राष्ट्र मग आम्ही हा मार्ग दाखवला. मी आयुष्यभर याच मार्गावर चालत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते.